एक हात कलशाला ठेवा, एक हात नारळावर ठेवा. वरती समोर सारखा सर, त्यांच्या मागे.
मावशी, दोन मिनटं थांबा आता पुसायचं.
<clears throat> सर्वांनी हात जोडा. सर्वांना आवाज येतोय का माझा? हा, समोर या थोडा अजून. मी जसं सांगतो तसं माझ्या मागे सर्वांनी म्हणायचं आहे. म्हणायचे, भो ब्रह्मन अस्मिन नूतन गृहमध्ये सदा सर्वदा सुख शांती समाधान प्राप्त्यर्थम सहकुटुंब सहपरिवार सहित कुलेष्ट कुलपंचायतन देवता सहित अहम गृहप्रवेश प्रविशामि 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 प्रवेशस्व प्रवेशस्व प्रवेशस्व.
गृहप्रवेश प्रविशामि प्रविशामि प्रविशामि.
आत्ता तुम्ही गुरुजींची प्रार्थना केली. आमचं घर तयार होऊन रेडी आहे. घर तयार होईपर्यंत कोणाच्या ताब्यात असतं? बिल्डरच्या, बरोबर का नाही? फ्लॅट. आणि पूजा होईपर्यंत गुरुजींच्या ताब्यात असतं. तर गुरुजींना सांगितलं की संस्कृतमध्ये की गुरुजी, पूजा झालेली आहे, तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार घरात राहण्यासाठी येऊत का? अशी गुरुजींची तुम्ही प्रार्थना रिक्वेस्ट केली. गुरुजींना तुम्हाला सांगितलं की या, पण घराचे काही नियम आहेत. कुठले? की घरात रोज सकाळी स्नान करायचं. घराचा दुसरा कुठला नियम आहे शास्त्राने सांगितलेला की रोज घरातल्या देवाची पूजा झाली पाहिजे. अतिथी आला, पाहुणा आला, शेजारी पाजारी आला, किमान पाणी तरी विचारायचं, आला केव्हा जातो, असं करायचं नाही. त्यानंतर किचनचा कुठला नियम आहे की रोज कुठलं पण धान्य जर संपलं तर हे धान्य आणावं लागेल, शेंगदाणे, साखर संपलं असं कधी उच्चारण करायचं नाही. त्यानंतर साधू संतांची सेवा तर तुमच्या हातून होणारच आहे, बरोबर का नाही? घरात येत असताना उजवा पाय टाकून आतमध्ये यायचं आहे. घरात पहिले सर्वात पहिले मिसेस येतील, घराच्या लक्ष्मी आहेत म्हणून त्या. त्यानंतर देवाला आपलं पूर्ण घर दाखवायचं आहे. टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक रूममध्ये तुम्हाला फिरावं लागेल. गादीला वगैरे स्पर्श होणार नाही देवाचा असा, त्याची काळजी घ्या. रूम जर उघडले नसतील तर उघडायचं सांगा कोणाला तरी. त्यानंतर शेवटच्या वेळी पूजेच्या तिथे हॉलमध्ये यायचं आहे. ठीक आहे. उजवा पाय टाकूनच सर्वांनी आतमध्ये यायचं आहे. हे दोघं समोर चालतील, त्यामागे तुमची पूर्ण फॅमिली चालणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं?
आधी खोल्यात जायचं मग.
हो, खोली, किचन, त्यानंतर बेडरूम वगैरे. इथे पण जा. उजवा पाय टाकून आत या. शुभम वास्तू असं सर्वांनी म्हणायचं आहे. ठीक आहे. ओम रेचं वाचं प्रपदे मनोजदुः प्रपदे सात्राणं प्रपदे चक्षुः प्रपदे वासोदः सहुजो मत्ताण.
देवानां
आम्ही पण त्यांच्या मागे होतो.
हो, ऑल फॅमिली, आई.
अर्धमणं वरुणगुसोममश्विनः सरस्वतीनः सुभगामयचरत तन्नो पातु मयो पातु भेषजं तन्माता पृथिवी
हा?
आपणही सोडा.
कोणाला करायचंय?
हो.
मला वाटलं त्यांनाच करायचं.
आपल्याला माहिती नाही.
अच्छा.
वास्तुपुरुषमस्तेषु भूषय्या अभिप्रभो मद्गृहे धनधान्याभिसमृद्धिं कुरु सर्वदा.